राम राम मंडळी, या कंडिशनमध्ये जर तुमचा सध्या कापूस पीक असेल, म्हणजे पातेधारणा फुलधारणा अवस्था चालू झालेली असेल, 60-65 दिवसाच्या आसपास तुमचा कापूस पीक गेलेला असेल, तर निश्चितच आपल्याला बोंड अळी नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, दोन कीटकनाशकं सांगतो, कोणतंही एक कीटकनाशक वापरा सध्याच्या काळात फवारणी करण्यासाठी, ज्याच्यामध्ये तुम्ही सुमिटोमो कंपनीचं मेशी या नावाचं कीटकनाशक आलेलं आहे, त्याचा वापर करू शकता 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी. मित्रांनो, मेशीमध्ये प्रोपेनोफॉस्फरस प्लस फेनिओपरमिथ्रिन म्हणजे प्रोपेक्स सुपर प्लस डेनिटॉलमधला एकत्रित कॉम्बिनेशन केलेला हा जो नवीन प्रोडक्ट आलेला आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही रेग्युलर जसं प्रोपेक्स सुपर वापरता तर प्रोपेक्स सुपरचा वापर करू शकता 25 ते 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. हा झाला कीटकनाशकाचा पार. आपल्याला याच्याचमध्ये एक नीम ऑइलचा वापर करायचा आहे. नीम ऑइलमुळे 25 ते 30 दिवस आपल्या कापूस झाड इतकं कडू होईल, त्याच्यावरती बोंड अळीच नाही तर इतर कुठलेही रस शोषण करणारे किडे जगू शकत नाही. तुम्ही कडूराजा वापरू शकता 15 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. आणि एकदमच ढगाळ वातावरण आहे, सारखा पाऊस चालू आहे, तर अशा टायमाला तुम्हाला याच फवारणीमध्ये एखादा साधं बुरशीनाशक वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये साप पावडर वापरू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा M45चा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, सध्याच्या काळात अशा प्रकारे आपल्या कापूस पिकावरती फवारणी करून घ्या. बोंडअळी आणि त्याच्यासोबतच बोंडअळीची अंडीसुद्धा नियंत्रित करायला विसरू नका.